Bharat आणि पाकिस्तानातील तणावादरम्यान पाकिस्तानला उघड पाठिंबा जाहीर करणं तुर्की आणि अझरबैजानला भोवणार आहे. याचं कारण आहे मोठ्या संख्येने भारतीयांनी या देशांमध्ये फिरायला जाण्याचे त्यांचे बुकिंग रद्द केले आहेत. भारतातील नागरिक तुर्की आणि अझरबैजानच्या पर्यटनावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करतायत. अनेक मोठ्या बुकिंग ट्रॅव्हल कंपन्या देखील यात सामील झाल्या आहेत. सात मे रोजी Operation Sindoor अंतर्गत भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर पीओके मधील नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले. या हल्ल्यानंतर भारतीयांनी या देशांच्या पर्यटनावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं. भारताच्या बहिष्कारामुळे तुर्की आणि अझरबैजानला कसं नुकसान होणार, त्यांना पाकिस्तानला पाठिंबा देणं भोवणार का, जाणून घेऊयात. भारताच्या Operation Sindoor नंतर तुर्की आणि अझरबैजानने पाकिस्तानला जाहीर पाठिंबा दर्शवला. तुर्कीच्या परराष्ट्र मंत्रालयाने हल्ल्यासाठी भारताचा निषेध केला. त्यांनी म्हटलं की ऑपरेशन सिंदूरमुळे संपूर्ण युद्धाचा धोका निर्माण झालाय. भारतीय लष्कराने हे देखील उघड केलं की Operation Sindoor नंतर पाकिस्तानने पाठवलेले तीनशे ते चारशे ड्रोन हे तुर्कीमध्ये तयार करण्यात आलेले ड्रोन होते. अझरबैजानने देखील भारताच्या लष्करी कारवाईचा निषेध केला. अझरबैजानच्या परराष्ट्र मंत्रालयानेही पाकिस्तानला पाठिंबा देणारं निवेदन जारी केलं. तुर्की आणि अझरबैजानने भारताविरोधी भूमिका घेतल्याने भारतीयांच्या भावना दुखावल्या आहेत. Is my ट्रिपचे संस्थापक आणि अध्यक्ष निशांत पिट्टी यांनी म्हटलंय, तुर्की आणि अझरबैजानचे पाकिस्तानला पाठिंबा दर्शवला असल्याने आम्ही लोकांना अत्यंत आवश्यक असल्यासच या देशांना भेट देण्याची शिफारस करतो. त्यांनी आवश्यक नसल्यास या देशांमध्ये प्रवास करू नका. इक्सिगोने देखील तुर्की, अझरबैजान, चीनसाठी सर्व फ्लाईट आणि हॉटेल बुकिंग निलंबित केले आहेत. Direct to consumer travels technology फर्मनेही दोन्ही देशांसाठी बुकिंग बंद केली आहे. कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संस्थापक गोविंद गौर यांनी मनी कंट्रोलला सांगितलं, आम्ही तुर्की अझरबैजानसाठी बुकिंग बंद केली आहे आणि आम्ही कोणतेही नवीन बुकिंग करत नाहीये. दोन्ही ठिकाणांसाठी असलेल्या सध्याच्या बुकिंगबद्दल भारतीय म्हणत आहेत की त्यांना प्रवास करायचा नाही आणि इतर ठिकाणी त्यांचा प्रवास पुन्हा वेळापत्रकबद्ध करण्यासाठी परतफेड मागत आहेत. गेल्या वर्षी बॉयकॉट मालदीव हा ट्रेंड व्हायरल झाला होता. तेव्हापासून मालदीवला भेट देणाऱ्या भारतीयांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाली होती. याचा मोठा आर्थिक फटका मालदीवला बसला होता. आता तशीच परिस्थिती तुर्की आणि अझरबैजानची झाली आहे. तुर्की आणि अझरबैजानची राजधानी बाकू इथे पर्यटनाला जाण्याची मागणी वाढली आहे. तुर्कीच्या संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाच्या मते गेल्या वर्षी तीन लाख तीस हजार भारतीयांनी तिथे भेट दिली. दोन हजार चौदा पर्यंत हे प्रमाण केवळ एक लाख एकोणीस हजार होतं. त्यांच्या पर्यटन मंडळाने म्हटलं आहे की दोन हजार चोवीस मध्ये तुर्कीचं पर्यटन महसूल एकसष्ट पूर्णांक एक अब्ज डॉलर्सवर जाऊन पोहोचलं. दोन हजार तेवीसच्या तुलनेत गेल्या वर्षी पर्यटकांच्या संख्येत वीस पूर्णांक सात टक्क्यांनी वाढ झाली आहे. दोन हजार चौदामध्ये केवळ चार लाख आठशे त्रेपन्न भारतीयांनी अझरबैजानला भेट दिली होती. मात्र दोन हजार चोवीसमध्ये पर्यटकांची ही संख्या दोन लाखाच्या वर पोहोचली आहे. मात्र पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानंतर तुर्की आणि अझरबैजानचं मेक माय ट्रिपवर दोनशे पन्नास टक्के ट्रिप कॅन्सलेशन वाढलंय. त्यामुळे पाकिस्तानची साथ देणं या दोन्ही देशांना चांगलंच भोवणार आहे. यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.